रेल्वे स्थानकांचा चेहरा मोहरा बदलतोय, अनुभवही बदलतोय. केंद्र सरकारच्या अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत देशभरात 103 रेल्वे स्थानकांचा आधुनिक रूपात पुनर्विकास केला आहे. यामध्ये महाराष्ट्रातली 15 रेल्वे स्थानकं आता नव्या स्वरूपात प्रवाशांच्या स्वागतासाठी सज्ज आहेत.
देशात प्रवाशांचा रेल्वे प्रवास सुखकर, सुरक्षित आणि आधुनिक व्हावा यासाठी रेल्वे मंत्रालयानं डिसेंबर 2022मध्ये अमृत भारत स्थानक योजना सुरू केली. या योजनेतून देशभरातील 1318 स्थानकांचं एकात्मिक वाहतूक केंद्रात रूपांतर केलं जात आहे. योजनेअंतर्गत मध्य रेल्वे विभागात 12 प्रमुख स्थानकांचा पुनर्विकास पूर्ण झाला आहे. या स्थानकांवर अत्याधुनिक तिकीटघरं, स्वच्छतागृहे, प्रतीक्षागृह, उद्वाहन, रॅम्प, डिजिटल सूचना फलक, ऊर्जा कार्यक्षम यंत्रणा अशा विविध सोयीसुविधा विकसित करण्यात आल्या आहेत.
अमृत भारत योजना के तहत देश भर में बहुत सारे स्टेशनों पे पुनर्विकास का कार्यक्रम किया गया. इस पुनर्विकास में बहुत सारे इसके स्तंभ हैं, जैसे कि इतवारी स्टेशन पर लगभग 12.5 करोड़ रुपए की लागत से बहुत सारे कार्य हुए हैं, जिनमें सर्वप्रथम स्टेशन का जो मेन फसाड एरिया है, जो उसका लुक है, उसको चेंज किया गया है. दूसरा, स्टेशन का जो सर्कुलेटिंग एरिया है उसको और अच्छा, उन्नत एवं उपयोगी बनाया गया है, जिसमें कि सेपरेट एंट्री, सेपरेट एग्जिट, चौड़ी सड़कें, पार्किंग की विशेष अच्छी सुनियोजित व्यवस्था, two wheeler and four wheeler parking का अलग अलग अच्छी तरह से शेड बनना एवं सुनियोजित तरीके से पार्किंग का विकास होना. उसके उपरांत स्टेशन पर प्लेटफॉर्म्स एंड प्लेटफॉर्म शेल्टर्स का विकास होना. इसके अतिरिक्त अच्छे प्रकार के retiring halls, dormitories, waiting halls, AC waiting hall, paid AC waiting hall, इस तरह की चीज़ों का विकास किया गया है.
मुंबईच्या उपनगरीय रेल्वे स्थानकांमध्ये चिंचपोकळी, माटुंगा, वडाळा रोड आणि परळ स्थानकांचा समावेश आहे. ठाणे जिल्ह्यातल्या शहाड स्थानकाचं रूप पालटलं आहे. 8 कोटींपेक्षा अधिक खर्च करून या स्थानकात रॅम्पसह फलाट जोडले गेले आहेत. वाहतुकीसाठी नव्या रस्त्यांची उभारणी झाली आहे.
आता सुविधा म्हणजे भरपूर झाल्यात. लाईट्स वगैरे सगळं, पाण्याची सोय, टॉयलेटची सोय, नवीन नवीन टॉयलेट्स आहेत. पहिल्या टॉयलेट्सला एवढी सुविधा नव्हती, आता जेवढ्या टॉयलेट्सला सुविधा आहे. लाईट्स आहे प्रत्येकडे, फॅन आहेत. प्रवाशांना त्रास नाही होणार असं पूर्ण हे केलेलं आहे.
मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागात अकोल्यातलं मूर्तिजापूर रेल्वे स्थानक आधुनिक सुविधांनी सज्ज झालं आहे. या ठिकाणी फलाटांवर छत, LED दिवे, CCTV, अपंगांसाठी रॅम्प आणि स्वतंत्र शौचालयं उभारण्यात आली आहेत.
नवीन बुकिंग ऑफिस, जे 16/2/2025 पासून कार्यान्वित झालेलं आहे. त्यानंतर दोन गेट, भव्य दिव्य असे गेट निर्माण झाले, एंट्री आणि एक्झिट. त्यानंतर प्लॅटफॉर्मला मूलभूत सुविधामध्ये प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती 5 वॉटर स्टँड, प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती 5 वॉटर स्टँड, सोबतच 250 मीटरची वॉल कंपाऊंड तयार करण्यात आली. जे पुराण्या टाईपचं इलेक्ट्रिफाईड जे होतं सबस्टेशन, त्याला सुसज्ज असे नवीन बिल्डिंग, त्याचं स्थानांतरण करण्यात आलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पब्लिक अम्युनिटीज लक्षात घेता प्लॅटफॉर्म नंबर 1 वर नवीन टॉयलेट एक ब्लॉक बांधण्यात आला. तसंच प्लॅटफॉर्म नंबर 2 वर सुद्धा नवीन टॉयलेट ब्लॉक बांधण्यात आलेला आहे. महत्त्वपूर्ण वरिष्ठ नागरिकांची सेवा, त्यांची सोय हे लक्षात घेता रेल्वेने प्लॅटफॉर्म नंबर 1, प्लॅटफॉर्म नंबर 2 आणि बुकिंग ऑफिस जवळ 3 लिफ्टची सुसज्ज अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
धुळे, लोणंद, देवळाली, केडगाव, सावदा, लासलगाव या स्थानकांचाही कायापालट झाला असून नागरिकांसाठी अनेक सोयी सुविधा उपलब्ध झाल्या आहेत.
पहिलं केडगाव स्टेशन आणि आत्ताचं केडगाव स्टेशन ह्याच्यामध्ये फार जमीन आसमानाचा फरक आहे. सगळी सुविधा वगैरे व्यवस्थित झालेली आहे, पार्किंगची सोय झालेली आहे आणि संडास बाथरूम, त्याच्यानंतर वेटिंग रूम वगैरे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. नवीन ढाच्याप्रमाणे सगळं निर्माण झालेलं आहे.
नागपूर विभागातील चांदा फोर्ट, डोंगरगड, सिवनी, खामगाव आणि नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी स्थानकांचाही यामध्ये समावेश आहे. ही स्थानकं आता केवळ प्रवासाची जागा न राहता एकात्मिक सुसज्ज वाहतूक केंद्र बनली आहेत. रेल्वे स्थानकं ही कोणत्याही शहराची ओळख असतात. अमृत भारत योजनेमुळे ही ओळख अधिक स्मार्ट, स्वच्छ आणि प्रवाशांसाठी सुलभ झाली आहे. या नव्यानं साकारलेल्या स्थानकांचं 22 मे रोजी पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे आणि त्यानंतर सुरू होईल नव्या भारताच्या रेल्वे प्रवासाचा अमृतकाळ.
अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत.